नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा करी. त्यासाठी तीन अंडे आपण उकडायला घातलेले आहे. त्यामध्ये थोडं मीठ घालायचं म्हणजे पटकन शिजतील. मसाला काढून घेऊया. लसूण, खोबरं, मिरच्या आणि कांदा हे सर्व चांगलं भाजून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकून चांगलं बारीक वाटायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. मीडियम गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता मसाले घालून घेऊया. काळा मसाला, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि गरम मसाला घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. जेवढं आपल्याला पाहिजे पातळ घट एवढं पाणी घालून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मीठ घालून घेऊया. भाजीला उकळी आलेली आहे. अंडे उकडून झालेले आहेत. अंड्यांची सालं काढून घ्यायची आहे आणि कापून घेऊया मधोमध. भाजीमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि दोन तीन मिनटं जरा शिजून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा, भाजीला किती सुंदर कलर आलेला आहे. भाजी पण खूप सुंदर झालेली आहे. गॅस बंद करून सर्व करूया. ही भाजी भाकरीसोबत खूप सुंदर लागते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.